त्याच्या मिळालेल्या पैशात त्यावेळेला वडिलोपार्जित 6 एकर शेती मला माझ्या वाट्यावर आली होती. तर आज त्या पैशामधून मी द्राक्षाच्या उत्पन्नातून 50 एकर शेती केली. गेली 75 वर्ष म्हणजे जसं मला कळायला लागलं तसं मी सकाळी लवकर उठून दिवस उगवायच्या अगोदर आंघोळ करून पूजा करून माझ्या सगळ्या शेतीला चक्कर मारल्याशिवाय दुसरं कुठलंही करत नाही. आणि माझे नाव बाळाजी तात्याबा डोंबरे, मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 1969ला मॅट्रिक झालो आणि नंतर कपडा मिलमध्ये 3 वर्ष काम केलं. तिथं काही समजा पाहिजे तो बेनिफिट किंवा आपण इथं उत्कर्ष करू शकणार नाही असा विचार करून सोडून शेतीवर आलो. त्यावेळेला शेतीत म्हणजे अडचणी होत्या खूप, पाणी नव्हतं, जिरायत शेती होती. वडिलोपार्जित याच्यामध्ये कष्ट करून हे करून नंतर मग 85 साली अगोदर तरकारी वगैरे टमाटो वगैरे करत होतो. तिथून पुढं नंतर मग 3-4-5 वर्षे टमाटो, भेंडी, गवार हे भाजीपाल्याची पिकं घेत राहिलो. आणि नंतर आजूबाजूला पाहिल्यानंतर द्राक्षामध्ये 2 रुपये जास्त मिळतात त्याच्यापेक्षा कष्ट केलं तर. आणि मग 85 साली द्राक्ष लावण्याचा विचार केला आणि मी सुरुवात केली. तर त्याच्यानंतर पाण्याची दुष्काळी पट्टा असल्यामुळं पाण्याची सोय नव्हती. तर मग आजूबाजूच्या पडविहिरींमधलं पाणी पाईपलाईननी मोटारनी गोळा करायचं, हे करायचं. 1 एकर सुरुवात केली आणि 87 साली पहिलं द्राक्षाचं हार्वेस्टिंग केलं. थॉमसन लावली होती, सोनाका आणि थॉमसन. हा त्या वेळेला 1 एकर लावली आणि त्याच्या मिळालेल्या पैशात त्यावेळेला वडिलोपार्जित 6 एकर शेती मला माझ्या वाट्यावर आली होती. तर आज त्या पैशामधून मी द्राक्षाच्या उत्पन्नातून 50 एकर शेती केली. विहिरी खणल्या, 2 शेततळे तयार केली, घरं बांधली, गाड्या घेतल्या. नंतर द्राक्षाच्या याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करीत आज मी 20 एकर माझ्याकडे द्राक्षे आहेत आणि त्या द्राक्षाच्या उत्पन्नामधून.
आणि त्याच्यामधूनच उत्पन्नामधून मी म्हणजे मोठं बंगला बांधला, सुदर्शन बंगला म्हणून 7500 स्क्वेअर फुटाचा. 2 नातू असून 2 मुलं आहेत मला आणि त्यांना एक एक मुलगा आहे. तर एक इंग्लंडला शिकायला आहे आणि एक शेतीचं इथं शेतीचं मॅनेजमेंट पाहतो, इथं मदत करू लागतो. तर माझ्याकडं आत्ता 3 फोर व्हीलर आहेत, एक पिकअप आहे आणि 5 ट्रॅक्टर आहेत शेतीत कामासाठी. हे सगळं शेतीचे द्राक्षाच्या मिळकतीमधूनच तयार करू शकलो. आत्ता सध्या मी लोकांकडून जे वेस्टेज पॅकिंगमधले मनीगळ घेऊन बेदाणा बाय प्रॉडक्ट म्हणून बेदाणा तयार करतो. साधारणतः 20-25 टन बेदाणा प्रत्येक वर्षी तयार करतो. परंतु भविष्यात त्यासाठी इथं जो शेतीवर नातोय त्याच्यासाठी 15 ते 20 कोटीचं बेदाणा शेड आणि कोल्ड स्टोरेज भविष्यात चालू करण्याचा विचार आहे. गेल्या 4-5 वर्षापासून वैभव कुमार जाधव आणि काळेसाहेब यांच्या संपर्कात आल्यानंतर ते वेळोवेळी माझ्या शेतीला भेटी देतात आणि नवीन नवीन माहिती म्हणजे व्हॉट्सअपवर तर प्रत्येक दिवशी मी आयडियलचं हे पाहतच असतो. त्यांच्या ह्याच्यामुळं उत्पन्नामध्ये म्हणजे उत्पन्न वाढलं आणि क्वालिटीत बऱ्यापैकी सुधारणा झाली. पानदेठ परीक्षण आणि माती परीक्षणामुळं माझ्या त्याच्या अगोदरच्या ह्याच्यात जो खर्च वाह्यात खर्च किंवा जास्त खर्च होत होता तो कमी होऊन उत्पन्नाची मालाची क्वालिटीची प्रत सुधारली आणि त्याच्यामुळं 90-95% माल एकदम चांगल्या DJ एक्सपोर्टसारख्या पार्टीला किंवा बॉम्बे एक्सपोर्ट यांना मी प्रत्येक वर्षी देतो. माझ्याकडं थॉमसन, क्रिमसन, एस एस एन आणि फ्लेम सीडलेस ह्या व्हरायटी आत्ता 4 व्हरायटी आहेत माझ्याकडं. सगळ्या एक्सपोर्टसाठीच तयार करतो मी. गेली 75 वर्ष म्हणजे जसं मला कळायला लागलं तसं मी सकाळी लवकर उठून दिवस उगवायच्या अगोदर आंघोळ करून पूजा करून माझ्या सगळ्या शेतीला चक्कर मारल्याशिवाय दुसरं कुठलंही करत नाही. आणि याच्यात मग मला शेतीच्या ह्याच्यात काळे साहेबांनी आणि वैभवकुमार जाधव यांचे मार्गदर्शन लाभत गेल्यामुळं मी प्रगती करू शकलो. हे सर्व करण्यामध्ये मला माझी दोन्ही मुलं, नातवंड आणि घरचे सुना मंडळी यांचं आणि माझे मित्रपरिवार यांचं सगळ्यांचं सहकार्यामुळं मी हे सगळं इथपर्यंतचा प्रवास करू शकलो. माझ्याकडं थॉमसन, एस एस एन, flame आणि क्रिमसन या व्हरायटी आहेत. तर याच्या एस एस एनसाठी लांबीसाठी वगैरे आयरेस मी सतत वापरतो आणि थॉम्सन्ससाठी बेरी सायझर वापरतो आणि कलर आणि याच्यासाठी स्वीट बेरी वापरतो. अक्षी पोटॅश हे वापरतो सतत. दावणी आणि भुरीसाठी CLOG गेल्या 2 वर्षापासून मी वापरतो. जी टोटल 20 एकर द्राक्ष बाग आहे. आयडियलची खता आणि औषधामुळं मला चांगला फायदा वापरण्यामुळं चांगला फायदा होतो. धन्यवाद.